नमस्कार, माझा मुलगा अमोल रामराव कछवे, राहणार दैठणा, तालुका जिल्हा परभणी. आम्ही खूप गरीब परिस्थितीतून आलेलो आहोत आणि गुरुकुल आपले गरुड झेप येथे माझ्या मुलाला फक्त पंचेचाळीस दिवसाची ट्रेनिंगसाठी इथं यावं लागलं आणि त्यांच्याकडून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला. विशेष करून पुरी सर का गिरीश सर आहेत मॅडम, त्यांचं मला नाव काही पूर्ण माहीत नाही, त्यांचं सहकार्य माझ्या मुलाला खूप लाभलेलं आहे आणि आज माझा मुलगा आर्मीमध्ये जॉईन झालेला आहे. एवढंच बोलू इच्छितो सर.
तुम्ही मेहनत घेतली त्याच्या पाठीमागे.
मेहनत म्हणजे खूप घेतली सर, मुलानं जास्त मेहनत घेतली सर. मी पालक असून त्यानं खरंच मुलानं म्हणजे डेली तो सकाळी चार पहाटे चारला व्यायामला जात होता तर आठला वापस येत होता आणि सायंकाळी चारला जात होता तर रात्री आठला येत होता. त्याला त्याच्या मेहनतीचं फळ मिळालं. आणि
लोकांनी नाव ठेवले होते का अगोदर?
हो सर, लोकांनी तर नावं ठेवलेच आणि काही त्यांचे एक दोन मित्र माझे म्हणले तुझ्या मुलांना अशी इतकी मेहनत घेतली आहे की त्याला हे निश्चित फळ मिळेल आणि ते यशस्वी झाला सर. एवढं बोलतो, माझे दोन शब्द.